मूलाधार चक्र आहे, स्वाधिष्ठान चक्र आहे, नंतर आपलं मणिपूर चक्र आहे, अनाहत आहे, विशुद्धी आहे, आज्ञा किंवा ज्ञान याच्याबरोबर मध्यभागी आहे आणि सगळ्यात शेवटी सहस्रार आहे. तर ह्या चक्रांकडे जेव्हा आपण लक्ष द्यायला लागतो त्यावेळेला आपोआपच आपली जाणीव ही अंतर्मुख, अंतर्गामी अशी निश्चितपणे व्हायला लागते आणि आपोआपच या सुषुम्ना नाडीमधून वाहणाऱ्या प्राणशक्तीचा जो प्रवाह आहे तो जास्तीत चांगला आणि एक काय म्हणतो ना फोर्सफुलनेस हा वाढायला लागतो. आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ज्या थ्री हंड्रेड ट्रिलियन प्रचंड मोठ्या संख्येने पेशी आहेत त्या प्रत्येक पेशीपर्यंत ही प्राणशक्ती जाऊन पोचणं, या प्रत्येक पेशीला या प्राणशक्तीचा संस्पर्श होणं, त्या प्रत्येक पेशीला नवसंजीवन मिळणं, रिज्युव्हिनेशन मिळणं, ज्याला योगाने पंचकोश अशी संकल्पनाही माहिती असेल. आनंदमय कोश असं म्हणलेलं म्हणजे काय, तर प्रत्येक पेशी ही जशी सशरीर आहे तशी समन आहे अशी योगाची संकल्पना आहे. तर प्रत्येक पेशीच्या मनाला या प्राणशक्तीचा संस्पर्श व्हावा म्हणून षटचक्र ध्यान केलं जातं. इतकं ते महत्व आहे. आणि जर प्रत्येक पेशी जर आनंदात राहायला लागली तर कुठला रोगाचं मनामध्ये काही स्थान हे राहणारच नाही. अशा पद्धतीने जे काही सायकोसोमॅटिक डिसीज आपण मनोशारीरिक आजार म्हणतो ते निश्चितपणे हळूहळू कमी व्हायला लागतात.